जसं जसं आपलं वय वाढत जातं ना, तशा तशा आपल्या आवडीनिवडीसुद्धा बदलतात. आपण आधी कसं होतो आणि आत्ता कसं आहे हेच जर आपण मागे वळून बघितलं तर आपल्यात किती बदल झालेत आणि काय काय बदल झालेत, कधी झालेत हे आपल्यालासुद्धा माहिती पडत नाही. त्यातले काही बदल हे आपल्या वयानुसार नॅचरल होतात आणि काही बदल आपल्या वयानुसार आपण स्वतःमध्ये करून घेतो. आता जे बदल नॅचरल होतात ते आपण थांबवू शकत नाही किंवा बदलू शकत नाही, पण आपल्याला जे बदल आता 35शी किंवा 40शी नंतर करायचे आहेत ते आपण आपल्या डेली रुटीनमध्ये, आपल्या आयुष्यात नक्कीच करू शकतो. त्यांनी आपलाच फायदा आहे आणि आपलं पुढचं जे जीवन आहे ते आणखी सोपं करण्यासाठी त्या गोष्टी खूप मदत करतात. तर हॅलो, नमस्कार, मी नीता आणि पुन्हा एकदा आजच्या आपल्या नवीन आणि स्पेशल व्हिडिओमध्ये परत सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आता मी तिशीबद्दल बोलणार नाही, कारण आजकाल म्हणायला गेलं तर तिशीमध्ये लग्नच होतात. सो म्हणून मी इथे 35शी आणि 40शी नंतरची गोष्ट करते. या वयानंतर आपल्याला स्वतःमध्ये काही बदल, आपल्या स्वतःमध्ये आणि आपल्या डेली रुटीनमध्ये, आपल्या आयुष्यात थोडेफार बदल करणं खूप गरजेचं असतं आणि ते बदल कोणते आहेत हे मी तुमच्याशी आज शेअर करणार आहे. तर काही पॉईंट्स सांगणार आहे आणि तसे तर खूप सारे बदल आपल्याला करायचे असतात, पण आपल्याला हेल्दी, पॉझिटिव्ह राहण्यासाठी, नेहमी ॲक्टिव्ह राहण्यासाठी थोडेसे चेंजेस आपल्याला 35शी 40शी नंतर करावेच लागणार आहे. तर चला बघूया हे पॉईंट्स कोणते आहेत. तर सगळ्यात पहिल्या नंबरचा पॉईंट आहे एक्सरसाइज. आता हा इतका महत्त्वाचा पॉईंट आहे ना, म्हणूनच हा पॉईंट मी पहिला घेतला. पण 35शी 40शीपर्यंत आपल्याला ह्याची अजिबात व्हॅल्यू नसते किंवा आपण त्याची सुरुवातच करत नाही. खरं तर याची सुरुवात खूप आधीपासून केली तर आपल्याला 35शी 40शीमध्ये जो होणारा त्रास आहे तो होणार नाही. नाहीतर आपल्याला हे एक्सरसाइज करणं, वर्कआउट करणं हा वेळ वाया जातोय असं वाटतं. इव्हन आत्तासुद्धा बरीचशी अशी लोकं असतात जी विदाऊट वर्कआउट किंवा कधी त्यांनी एक्सरसाइज, योगा, वॉक केलेलाच नसतो आणि नंतरचे प्रॉब्लेम मग त्यांना फेस करावे लागतात. म्हणून जेवढा लवकर तुम्हाला एक्सरसाइज, वर्कआउटची सुरुवात करायची असेल ना, लवकर करा. कारण एकदा का वय वाढलं, वेट वाढलं की ते कंट्रोल करणं खूप कठीण होऊन जातं. आणि आपलं काय असतं, 35शी 40शी नंतर जसं नॅचरल बदल मी बोलले की थोडेफार बदल होतात, तसंच आपलं वेटसुद्धा थोडंसं वाढतं आणि त्यावेळी आपल्याला वाटतं की आता आपण एक्सरसाइजची सुरुवात करायला पाहिजे. तेव्हाही उशीर झालेला नाही आहे, पण माझं म्हणणं असं आहे की लवकर सुरुवात करा, दररोज करा, त्यांनी खूप सारे असे फायदे आहेत. नुसतंच बारीक व्हायचं आहे, सुंदर दिसायचं आहे यासाठी नाही, तर आपले हाडंही मजबूत राहिले पाहिजे, थोडी स्ट्रेंथही आपल्यामध्ये असायला हवी, म्हणून एक्सरसाइजची सुरुवात करा. त्यांनी बॉडी ना थोडीशी फ्लेक्झिबल राहते, थोडंसं स्ट्रेचिंग करा, नाहीतर काय होईल, वय वाढत जाईल आणि स्ट्रेचिंग करणंसुद्धा आपल्याला नंतर खूप कठीण होऊन जाईल. म्हणून आपल्या बॉडीला थोडी स्ट्रेचिंगची, थोडी वर्कआउटची सवय असायला हवी, नाहीतर 50शी <laughs> मध्येच आपल्याला उठणं आणि बसणं खूप कठीण होऊन जाईल. म्हणून आता सुरुवात केली नसेल तर लगेचच ह्याची सुरुवात करा. आणि याचे फायदे सांगायचे म्हटलं तर हा पूर्ण व्हिडिओ कमी पडेल, म्हणून मी खूप फायदे सांगत नाही, फक्त सुरुवात करायला पाहिजे एवढाच माझा पॉईंट आहे. त्यानंतर दुसऱ्या नंबरचा पॉईंट आणि बदल तो म्हणजे बॅलन्स डाएट. आता जसं जसं आपलं वय वाढत जातं तसं तसं आपल्याला आपल्या खाण्यापिण्याच्या सवयींमध्ये सुद्धा बदल करणं गरजेचं आहे. म्हणजेच ऑइली कमी खाणं, सॉल्टी कमी खाणं, खूप स्पायसीही खायचं नाही आहे. त्यानंतर जंक फूड होईल तेवढं अवॉइड करायचं आहे. आता पूर्णपणे आपण काहीच बंद करू शकत नाही, पण आपण थोडं कमी नक्कीच करू शकतो. जसं साखर कमी करणे, जास्त तेलकट न खाणे, प्रोसेस फूड किंवा जंक फूड टाळणे, त्यापेक्षा व्हेजिटेबल्स, फ्रूट्स हे सगळं बॅलन्स डाईट आपण नक्कीच घ्यायला पाहिजे. आता नाश्ता करणं बऱ्याचशा स्त्रिया टाळतात. काय तर सकाळची घाई असते, ऑफिसला जायचं असतं, मुलांची शाळा, त्यानंतर नवऱ्याला ऑफिसला जायचं असतं, ह्यांच्यामध्ये आणि या कामांमध्ये सकाळच्या आपण नाश्ता तयार जरी असला ना तरीही तो करत नाही आणि नाश्ता स्किप करतो. पण जसा विचार आपण दुसऱ्यांसाठी करतो, म्हणजे मुलं, नवरा घराबाहेर पडत असतील, नाश्त्याची वेळ असेल तर वेळेवर अगदी घाईत जरी असलो तरीही आपण नाश्ता करून त्यांना घराबाहेर पाठवतो. का तर जेवण्यासाठी खूप वेळ असतो. मग आपण स्वतःसाठी असा विचार का करत नाही? थोडासा उशीर होत असेल, आपली कामं थोडीशी राहत असतील, पण हा ब्रेकफास्ट किंवा सकाळचा नाश्ता शरीरासाठी खूप महत्त्वाचा असतो. जेवायला उशीर असेल किंवा तुम्ही अगदी वेळेवर जरी जेवत असाल तरी नाश्ता हा केलाच पाहिजे, कारण सकाळचं हे सगळ्यात महत्त्वाचं फूड असतं आणि ते जर आपण स्किप केलं ना, नंतर मग ॲसिडिटी, डोकेदुखी आणि नंतर बरेचसे असे प्रॉब्लेम आपल्याला होऊ शकतात. पण त्याचा आपण विचार करत नाही आणि आपल्या कामांमध्येच इतकं गुंतून जातो की आपल्याला ब्रेकफास्ट वेळेवर करणे, लंच वेळेवर करणे, डिनरही लवकर करणे या गोष्टी आपल्याला महत्त्वाच्या वाटत नाही. आता प्रत्येकाची लाईफस्टाईल ही सारखीच असते आणि वेळा पाळल्याच जातील किंवा अगदी वेळेवर सगळ्या गोष्टी होतीलच असं मी म्हणत नाही, पण आपल्याकडून जेवढं पॉसिबल आहे ना, जेवढं आपण वेळेवर सगळं करू शकतो तेवढं वेळेवर करण्याचा प्रयत्न करायचा, एवढंच माझं म्हणणं आहे. त्यानंतर तिसऱ्या नंबरचा पॉईंट आहे सेल्फ केअर. आता सेल्फ केअर हा पॉईंट मुळात इतका मोठा आहे ना की त्याचे कितीतरी असे मिनी पॉईंट्स निघतात, पण इथे अगदी थोडक्यात मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल.
काय असतं ना, स्वतःची काळजी घेणं आपल्याला या वयात खूप गरजेचं असतं. आपण आपली मुलं, आपली फॅमिली, आपलं किचन, आपलं घर यामध्येच इतकं गुंतून जातो की याशिवाय आपलं दुसरं विश्वच नसतं. आणि तेही बरोबर आहे, आपली फॅमिली, आपली मुलं खूप इम्पॉर्टंट आहे, पण आपण स्वतःसाठी कधी वेळ काढायचा? लग्न झाल्यानंतर सुरुवातीचे 5 ते मॅक्सिमम 10 वर्ष आपली यामध्ये आपण राहू शकतो किंवा आपण खूप बिझी असतो सुरुवातीचे काही वर्ष. पण 35शी 40शी नंतर मुलं थोडी मोठी झालेली असतात, आपल्याला सगळं मॅनेज करणं थोडं सोपं झालेलं असतं, सगळं आपल्या मनाप्रमाणे होतं, तेवढा स्ट्रेस नसतो आणि आपल्याला भरपूर असा वेळसुद्धा मिळतो. म्हणून हे सगळे इमोशन्स ते आपण बदलू शकत नाही, पण आपण स्वतःसाठी नक्कीच वेळ काढू शकतो. आपल्याला कुठे जायचं आहे, कसं राहायचं आहे, काय एन्जॉय करायचं आहे, कुठे टाईम स्पेंड करायचा आहे, स्वतःसाठी म्हणजेच काय काय गोष्टींमध्ये वेळ द्यायचा आहे, हेच म्हणजे सेल्फ केअर. यामधलाच आणखी एक छोटा पॉईंट, तो म्हणजे इमोशनल चेंजेस. आता सुरुवातीला आपला स्वभाव थोडासा वेगळा असतो, पण जसं जसं आपलं वय वाढत जातं आपल्या स्वभावामध्ये, आपल्या इमोशन्समध्ये सुद्धा आपल्याला बदल आपोआप होतात काही काही आणि काही आपल्याला करून घ्यावे लागतात. म्हणजे सुरुवातीला चिडचिड किंवा राग लवकर येत असेल तर आता आपल्याला ती चिडचिड आणि राग थोडा कमी करायला हवा. छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष न देता त्या इग्नोर करायला शिका. आता प्रत्येक घरात भांड्याला भांडं हे लागणार, थोडेफार वाद हे होणारच, पण ते किती लवकर आपल्याला मिटवता येईल, किती लवकर आपल्याला ते सॉल्व्ह करता येईल ना, त्यांनी आपलंच पूर्ण दिवस आणि त्यानंतर 2 दिवस, एक आठवडा, महिना हे सगळे छान जाणार आहे. म्हणून स्वतःची काळजी करायची असेल तर या सगळ्या गोष्टीसुद्धा आपल्याला घरातल्या अशाच मॅनेज कराव्या लागतील. त्यानंतर करून बघा स्वतःच्या मनाप्रमाणे, वागून बघा स्वतःच्या मनाप्रमाणे. जर आत्तापर्यंत वागता आलं नसेल किंवा करता आलं नसेल, खूप छान वाटतं, एक कॉन्फिडन्स येतो आणि त्यामुळे आपण आनंदीसुद्धा राहतो. आता वाढत्या वयाला कोणी थांबवूही शकत नाही आणि कोणी लपवूही शकत नाही, पण आपल्या वयापेक्षा जर आपल्याला थोडं तरुण आणि सुंदर दिसायचं असेल तर त्यासाठी आपण थोडी केअर करूच शकतो. तर आता नेक्स्ट पॉईंट आहे स्किन केअर. वाढत्या वयानुसार आपल्या स्किनमध्येही बरेचसे चेंजेस व्हायला लागतात. स्किन थोडीशी डल पडते, सुरकुत्या यायला लागतात. जसं आपण आधी दिसत होतो तसे आपण आत्ता दिसत नाही आणि त्याचसाठी थोडीशी आपल्याला स्किन केअर करणंही गरजेचं आहे. काही स्किन केअर आपल्याला डेली बेसिसवर करणं गरजेचं आहे आणि काही आठवड्याला, 15 दिवसाला आणि महिन्याभराला सुद्धा करणं गरजेचं आहे. पण आपण परत आपल्या लाईफमध्ये इतकं बिझी होऊन जातो की याकडे आपल्याला बघण्यासाठी वेळ नसतो. तरीही आत्ताच्या ज्या स्त्रिया आहेत, म्हणजे तुम्ही ज्या बघणाऱ्या मैत्रिणी आहेत माझ्या सगळ्या, आपण स्वतःकडे खूप लक्ष द्यायला लागलो आहे. जसं स्वतःच्या पर्सनॅलिटीकडे, स्वतःच्या दिसण्याकडे, आपलं ड्रेसिंग सेन्स, आपलं बोलणं, आपले विचार, आपण सगळंच थोडंफार बदलण्याचा प्रयत्न करतो, म्हणजेच इम्प्रूव्ह करण्याचा प्रयत्न करतो. म्हणूनच आपल्याला ही सुद्धा गोष्ट मनावर घेऊन अगदी रोजच्या रोज आठवड्याला जी गोष्ट गरजेची आहे ती करायलाच पाहिजे. तर प्रत्येक आठवड्याला तुम्ही क्लीनअप तरी केलंच पाहिजे. म्हणजे क्लीनअपमध्ये काय येतं, सगळ्यात आधी क्लिन्झिंग, त्यानंतर स्क्रब, थोडीशी स्टीम घ्यायची, ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स काढायचे आणि छानपैकी असा फेस पॅक लावायचा. हे मी आठवड्याचं सांगितलं, ह्यापेक्षाही बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत आणि होम रेमेडीज तर मी तुमच्याशी मध्ये मध्ये शेअर करतच असते, त्यासुद्धा आपल्याला करायच्या आहे. जर सुंदर तरुण दिसायचं असेल, अट्रॅक्टिव्ह दिसायचं असेल आणि आपल्या वयापेक्षा आणखी आपल्याला लहान दिसायचं असेल तर आपण या गोष्टी कराव्यात असं मला तरी वाटतं. त्यानंतर नेक्स्ट पाचव्या नंबरचा पॉईंट आहे रेग्युलर हेल्थ चेकअप. आता जसं जसं वय वाढत जातं ना तशा तशा आपल्या बॉडीमध्ये नॅचरल चेंजेस होत असतात. काही हेरिडिटीमुळे होतात, काही गोष्टी आफ्टर डिलिव्हरीसुद्धा होतात आणि काही ना काही कारणामुळे सुद्धा होऊ शकतात. तर त्याची काळजी आपल्याला वेळेवर घ्यायला हवी. जे रेग्युलर हेल्थ चेकअप असतं ते करायला हवं. या वयात मोस्टली BP, sugar, thyroid हे सगळे प्रॉब्लेम्स होतात. त्यानंतर आपली हाडं आहेत तीसुद्धा कमजोर व्हायला लागतात. सो काही गोष्टींचे चेकअप हे रेग्युलर व्हायला हवे. डोळ्यांचं जसं चष्मा लागणे किंवा जवळचं दूरचं कमी दिसणे हे अगदी नॅचरल आहे आणि ते वयामुळे होतंच. यात कमरेचा त्रास होणे, पायांचा त्रास, आणखी असे बरेचसे प्रॉब्लेम होऊ शकतात. आणि सुरुवातीला जे मी पॉईंट सांगितले जसं एक्सरसाइज, बॅलन्स डाएट, हे जर आपण नियमित फॉलो केलं ना तर आपल्याला हे जे BP, sugar किंवा हा जो त्रास आहे त्यामध्ये नक्कीच हेल्प होऊ शकते. पण तरीही आपलं काय असतं, जर आपलं जोपर्यंत आपलं काही दुखत नाही किंवा आपल्याला काही होत नाही, आजार म्हणू देत किंवा दुसरं काही, तोपर्यंत आपण चेकअप करत नाही, डॉक्टरकडे जात नाही आणि नंतर तो आजार वाढतो आणि त्याचं मग आपल्याला एकतर खूप जास्त मेडिसिन घ्याव्या लागतात किंवा मग तो बरा तरी होत नाही. त्यापेक्षा रेग्युलर चेकअप हे सुद्धा मस्ट आहे. काही गोष्टींचा चेकअप हे रेग्युलर व्हायलाच पाहिजे आणि त्याची काळजी आपणच स्वतःला घ्यायला हवी. आता हा जो नेक्स्ट पॉईंट आहे तो थोडासा रेग्युलर चेकअपशीच रिलेटेड आहे, तो म्हणजे वेट कंट्रोल. आता मी जसं बोलले की जसं आपलं वय वाढतं त्यानुसार आपलं थोडंसं वेटसुद्धा वाढतं. आता काहींना गॉड गिफ्ट असतं किंवा काहींची खरंच मेहनत असते, त्यांनी सुरुवातीपासून स्वतःकडे लक्ष दिलेलं असतं. आता खूप वेट वाढलं असेल ना तर नंतर हेल्थ इश्यूज खूप होतात, त्यामुळे आपलं वेटसुद्धा कंट्रोलमध्ये असणं गरजेचं आहे. आणि वेट जेवढं वाढलं असेल तेवढं आपण ॲक्टिव्ह राहत नाही किंवा आपल्याला ना ॲक्टिव्ह राहायला जमत नाही. म्हणून वेट कंट्रोल करण्यासाठी आपण बऱ्याचशा गोष्टी करू शकतो. जसं मी बोलले की रेग्युलर चेकअपमध्ये आपल्याला रेग्युलर करत असाल तर कळतं की आपल्याला कुठल्या विटॅमिनची कमतरता आहे, त्या विटॅमिनची कमतरता आपण पूर्ण करू शकतो. बऱ्याच जणींना विटॅमिन डी, त्यानंतर हिमोग्लोबिन, विटॅमिन सी, विटॅमिन B12ची कमतरता या वयात येते आणि काही हार्मोनल बदलमुळे सुद्धा होतात काही गोष्टी. तर त्या गोष्टींची आपण काळजी घेऊन ती पूर्ण करण्याचा नक्कीच प्रयत्न करायला हवा. विटॅमिन डी जे आपल्याला रोजच्या रोज फुकट मिळतं ते घ्या. विटॅमिन सीचे बरेच ऑप्शन आहेत, विटॅमिन B12चे, त्यानंतर हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी सुद्धा किती छान ऑप्शन आपल्याकडे आहे. याकडे आपण जेव्हा लक्ष देऊ ना तेव्हा आपण वेटसुद्धा कंट्रोलमध्ये करू शकू आणि आपण ॲक्टिव्हसुद्धा राहू. त्यानंतर खूप महत्त्वाचा आणि पॉझिटिव्हिटी देणारा पॉईंट तो म्हणजे स्वतःवर प्रेम करा, स्वतःसाठी वेळ द्या. आपल्याला सगळ्यात जास्त पॉझिटिव्हिटी कुठून मिळते माहिती आहे? तर स्वतःमुळे, आपल्या विचारांमुळे, आपल्या राहणीमानामुळे. म्हणून स्वतःकडे थोडंसं लक्ष द्या. मग ते राहणीमान असू देत, आपले विचार असू देत, आपली लाईफस्टाईल आहे ती थोडीशी बदलण्याचा प्रयत्न करा. जसं मी बोलले की सुरुवातीला आपल्याला कमी वेळ असतो किंवा कामं जास्त असतात, पण या वयात आपण थोडेसे तरी फ्री झालेलो असतो आणि नाही झाले असेल तर एखादी हाऊस हेल्पर लावायला काहीच हरकत नाही. त्यामुळे जर आपल्याला आपल्या स्वतःसाठी वेळ मिळत असेल, एखादी चांगली गोष्ट करण्यासाठी प्रोत्साहन मिळत असेल तर काहीच हरकत नाही आहे. नाही मलाच सगळं करायचं आहे, माझ्याशिवाय कोणी चांगलं करू शकत नाही, या भावनेकडे किंवा याचा विचार करू नका. एखादं काम हलकं झालं तर त्याऐवजी आपण कुठलं दुसरं प्रोडक्टिव्ह काम करू शकतो का ह्याकडे लक्ष द्या. स्वतःसोबत थोडासा वेळ घालवा, म्हणजे तुम्हाला कळेल की तुमच्यामध्ये आणखी काय असे गुण आहेत जे आत्ता तुम्ही ते बाहेर काढू शकता आणि राहिलेल्या हॉबीजसुद्धा आता पूर्ण करू शकता. कारण हा जो वेळ आहे ना, तो हा जो आपल्या आयुष्याचा आहे ना, तो मिडल फेज आहे आणि तो आनंदात जायलाच हवा. कारण जसं बोलले मी की वाढत्या वयानुसार जे नॅचरल बदल व्हायचे आहेत ते होतील, त्याला आपण अडवू शकत नाही. पण हा जो मधला वेळ आहे तो आपण आपल्या स्वतःसाठी नक्कीच देऊ शकतो. मस्त राहा, इतरांबरोबर वेळ घालवा, आपल्या हॉबीज करा, हुंदडा, बाहेर फिरायला जा, फॅमिलीबरोबर वेळ घालवा. जे सगळं तुम्हाला करता येईल ना ते सगळं काही, पण ते प्रोडक्टिव्ह करण्याचा प्रयत्न करा. ज्या गोष्टी आपण बदलू शकतो त्या बदलण्याचा प्रयत्न करा. आता ज्या गोष्टी नाही बदलू शकत त्याकडे फारसं वेळही द्यायचा नाही आणि त्याचा विचारही करायचा नाही. आता सगळ्यात शेवटचा पॉईंट आणि खूप महत्त्वाचा असा पॉईंट तो म्हणजे व्यवस्थित झोप व्हायला हवी. म्हणजेच आपण 7 ते 8 तास तरी झोपायला हवं. आपलं काय होतं, आपण रात्री उशिरा झोपणं होतं आणि सकाळी काही कारणांमुळे आपल्याला लवकर उठावं लागतं आणि अपुरी झोप झाली असेल तर दिवसाची किंवा या व्हिडिओच्या पॉईंट्सची जी मी सुरुवात सांगितली, exercise, balance diet, self care, यातली काहीतरी गोष्ट होणार आहे का? कारण आपली एनर्जीच नसेल आणि एनर्जी डाऊन असेल तर आपलं कशातच लक्ष लागणार नाही. म्हणून जर फुल एनर्जीनी, आनंदाने, उत्साहाने दिवसाची सुरुवात व्हायला हवी असं वाटत असेल तर आपली रात्रीची झोपसुद्धा व्यवस्थित झाली पाहिजे. पण आपण हा सुद्धा पॉईंट ना इग्नोर करतो, रात्री खूप उशिरा झोपतो आणि सकाळी लवकर उठायची घाई असते. म्हणून झोपून घ्या, आराम करा, स्वतःकडे लक्ष देण्यात यासुद्धा गोष्टी येतातच. तर असे 8 पॉईंट्स मी आज तुमच्याशी शेअर केले आणि हेच नाही, या व्यतिरिक्त बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत ज्या आपण बदलायला हव्या किंवा नव्याने करायला हव्या, तर त्या मी येणाऱ्या पुढच्या व्हिडिओजमध्ये नक्कीच तुमच्याशी शेअर करेल. आणि खरंच मैत्रिणींनो, काही गोष्टी आपल्याला खरंच बदलाव्या लागतील आणि त्या नव्याने सुरुवात कराव्या लागतील. 35शी 40शी नंतर वयामानाने किंवा आपल्याला आपल्या वाढत्या वयानुसार आपल्यामध्ये सुद्धा बदल करणं गरजेचंच आहे. आणि खूप पॉझिटिव्हिटी आणि खूप बदल स्वतःमध्ये तुम्हाला बघायला मिळेल, जो आपल्याला नंतर उपयोगातच पडणार आहे. तर I hope यापैकी तुम्ही बऱ्याचशा गोष्टी करत असाल आणि नाही करत असाल तर नक्कीच करायला सुरुवात करा. बघा किती पॉझिटिव्हिटी मिळते आणि तुमची लाईफस्टाईल रुटीन किती बदलल्यासारखं वाटेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल ना तर सबस्क्राईब करा. बाजूला जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही प्रत्येक व्हिडिओ बघू शकाल. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करायला विसरू नका. चला मग आता मी इथेच थांबवते, उद्या भेटूया. बाय.